मुलांना इंग्लिश शिकण्याची सगळ्यात बेस्ट पद्धत कोणती माहिती का? तर थिंक इन इंग्लिश, म्हणजे इंग्रजीत विचार करा. तुम्ही कोणाबरोबर तरी बोलताय, तो काहीतरी तुम्हाला इंग्रजीत प्रश्न विचारतोय किंवा माहिती सांगतोय, तुम्हाला तुमचं मत मांडायचंय, तर तुम्ही मनामध्ये मराठीत विचार करून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट न करता इंग्लिशमध्येच विचार करायचा आणि इंग्लिशमध्येच बोलायचं. म्हणजे विचारसुद्धा डोक्यातला इंग्लिशमध्येच असला पाहिजे, ट्रान्सलेशन मेथड वापरायची नाही. पण ते कुठे शक्य होईल? आपल्यासारख्या देशात, भारतासारख्या देशात, जिथे इंग्रजी ही द्वितीय किंवा तृतीय भाषा म्हणून वापरली जाते किंवा आपण शिकतो, तिथं आपल्या आजूबाजूला इंग्रजीचं वातावरणच नाही, आपला शब्दसंग्रह तेवढा नाही आणि मग थिंक इन इंग्लिश शक्य होत नाही. होतच नाही असं अजिबात नाही, पण शक्यतो आपल्याकडे बघा ना, 99% लोक इथं ट्रान्सलेशन मेथड वापरतात. चला आपण समजून घेऊया, इंग्लिश बेस्ट शिकण्यासाठी थिंक इन इंग्लिश हीच पद्धत योग्य आहे. पण ट्रान्सलेशन मेथडने जर तुमचा इंग्रजीचा कॉन्फिडन्स तुम्हाला सुरुवातीच्या काळात वाढायचा असेल तर इथं मी आज तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे, इंग्रजी शिका रिव्हर्स पद्धतीने. ट्रान्सलेशन मेथड पण चुकीची नसली पाहिजे ना. बघा ना, आता हे जर आपण वर्ड फॉर वर्ड, म्हणजे जसं वर मराठीत वाक्य आहे, शब्द आहे, तेच इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न केला त्याच पद्धतीने, तर त्याचा सेन्स बनत नाही, अर्थ निघत नाही, चुकतो. मी म्हणजे मी साठी तुम्ही ट्रान्सलेट काय करणार? आय. सकाळी इन the morning, लवकर अर्ली, आणि उठतो वेकअप किंवा गेटअप. मग कसं वाक्य तयार होईल? I in the morning wake up, sorry, I in the morning early wake up. निघतोय का त्याचा अर्थ? अजिबात नाही. म्हणजे वर्ड फॉर वर्ड ह्या शब्दाला इंग्रजी शब्द देत देत जर आपण ट्रान्सलेशन करत गेलो तर त्याचा अर्थ लागत नाही आणि चुकीच्या पद्धतीने आपण इंग्रजी बोलतो. मग आता आपण काय करायचं, या ठिकाणी फक्त एक रिव्हर्स पद्धत वापरायची. या वाक्याला मी दोन भागांमध्ये हे करतो, विभागतो. हा आहे पहिला, म्हणजे वाक्याचा कर्ता ओळखायचा. आता याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काही ठराविक गोष्टी माहीत असल्या पाहिजे. काय काय माहीत असलं पाहिजे? वाक्यात कर्ता कोण आहे, वाक्यामध्ये कर्ता कोण आहे, त्याच्यानंतर क्रियापदांची काही रूपं माहीत तुम्हाला असली पाहिजे, थोडेसे काळांची तुम्हाला ओळख असली पाहिजे आणि एक छोटासा शब्दसंग्रह तुमच्याकडे असला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला प्रोनाऊन्स माहीत पाहिजे, I, we, you, he, she, it, they. क्रियापदाची रूपं, वेगवेगळी रूपं म्हणजे भूतकाळी रूपं, तृतीय रूप क्रियापदाचं, पास्ट पार्टिसिपल वगैरे, आणि काही व्होकॅब्युलरी थोडीफार, थोडाफार शब्दसंग्रह तुमच्याकडे असायला पाहिजे. आता मी या वाक्याला काय केलं, दोन भाग केले या वाक्याचे. एक भाग म्हणजे इकडचा उरलेला सगळा, कर्ता सोडून जो काय आहे तो उरलेला सगळा भाग. आता आपण काय करायचं, या वाक्याला नंबर द्यायचे. पहिलं जे आहे त्याला आपण नंबर देऊया 1.
आता राहिलेलं जे वाक्य आहे ते उलट्या पद्धतीने आपण त्याला नंबर द्यायचे, इकडून रिव्हर्स पद्धतीने, म्हणजे 2, 3 आणि 4. आता काय करायचं, करता आहे तसंच खाली घ्यायचा, फक्त याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं. मी साठी इंग्रजीत कोणता शब्द वापरतात, तर तो आहे आय. आता इकडून घ्यायचं आपल्याला, नंबर आपण देऊन ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे सकाळी या शब्दासाठी इंग्रजीतला शब्द इन the morning वापरायचा नाही, तर उठतोसाठी. आता उठतो म्हणजे एकतर गेटअप किंवा वेकअप. बहुतेक वेळा आपण वेकअप हा शब्द वापरतो झोपेतून उठण्यासाठी, बरोबर. मग उठतोला काय होईल, वेकअप. साध्या वर्तमान काळात वाक्य आहे म्हणून तिथं काय येईल, wake up. I wake up. झाले दोन शब्द तयार. पुढे काय आहे आता, वेकअपच्या इकडे यायचं, 2 नंतर 3, म्हणजे बघा इथं काय आता 1 2 3 4 आहे तसे लिहायचे, 1 2 3 आणि 4. मग 1 झाला आय, 2 झाला वेकअप, तिसरं काय आहे लवकर, लवकरसाठी काय आहे अर्ली, आणि चौथं काय राहिलं आता सकाळी. मग सकाळ आणि सकाळीमध्ये पण फरक आहे बघा, लक्षात घ्या. सकाळ म्हणजे मॉर्निंग आणि सकाळी याच्यासाठी ना मॉर्निंगच्या आधी, मॉर्निंग हे नाम आहे त्याच्या आधी एक प्रिपोजिशन वापरलं पाहिजे आपण, इन the morning. म्हणजे सकाळी शब्दासाठी काय येईल, in the morning. In morning नाही म्हणायचं, इन the morning. काय वाक्य तयार झालं बघा, 1 2 3 4, बरोबर. I wake up early आणि सकाळीसाठी इन the morning. झालं का तुमचं इंग्रजीचं वाक्य तयार? कसं वापरलं आपण, एकदम सोप्या पद्धतीने, म्हणजे रिव्हर्स पद्धतीने केलंय आपण. फक्त काय करायचंय, हा मी शब्द आहे तसाच खाली आणायचा आणि इकडून रिव्हर्स आकडे देऊ, या पद्धतीने आपण यायचे आणि प्रत्येक शब्दाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं. आता अजून काही सोपे वाक्य घेऊ आपण. बघा, एकदम सोपे वाक्य घेऊ आपण. मी आंबा खातो. काय करायचं सांगा? सगळ्यात पहिल्यांदा तर काय करायचं, दोन भाग करायचे याचे. हा एक भाग झाला आणि हा दुसरा भाग झाला. आता पहिला भाग आहे तसाच खाली घ्यायचा आहे, पण नंबर द्यायच्या आधी 1, याला 2 आणि याला 3. 1 आहे तसा घ्या, आय खातोला काय येईल, eat. I eat mango, I eat mango म्हणा किंवा I eat mango. चला आता सरावासाठी 2-3 वाक्य मी इथं फळ्यावर लिहिली आहेत. पहा, पहिलं वाक्य आहे राधा अभ्यास करत आहे. चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. काय करायचं आपल्याला, या वाक्याचे दोन भाग करायचे. एक आहे राधा आणि उर्वरित भाग अभ्यास करत आहे. पहिलं वाक्याला, पहिल्या शब्दाला एक नंबर द्यायचा आणि मग नंबर रिव्हर्स पद्धतीने द्यायचे, उलट्या क्रमाने 2, 3 आणि 4. राधा जो शब्द आहे तो आहे तसाच घ्यायचा खाली, राधा आता 2 नंबरचा घ्यायचा आहे. आहेसाठी काय असतं? ॲम is R. कुठला आहे? राधा आहे, म्हणजे तृतीय पुरुष एकवचनी आहे. मग इथं ॲम नाही येणार, ॲम हा आयसाठी असतो आणि अनेक जर व्यक्ती असतील तर आर असतो. मग इथे काय येईल? इज येईल. म्हणजे काय होईल? राधा इज. आता अभ्यास करणं हा एकच शब्द आहे, हे एक क्रियापद आहे आणि अभ्यास करणे या क्रियापदासाठी इंग्रजीत कुठला शब्द आहे? स्टडी. मग इथं क्रिया चालू आहे आणि म्हणून चालू वर्तमान काळातील क्रियापद येईल इथं स्टडिंग. Radha is studying. बघा वाक्य कसं होईल? Radha is studying. Radha अभ्यास करत आहे. काय केलं आपण? वाक्याचे 2 भाग केले. पहिल्या शब्दाला आहे तसंच खाली घेतलं, नंतर दुसऱ्या भागातले सगळे शब्द उलट्या क्रमाने इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून खाली लिहिले. तुम्ही म्हणाल इथं 3 शब्द आहेत आणि इथं 2च शब्द कसे झाले? तर आहेसाठी इज आणि अभ्यास करणे या 2 शब्दांसाठी इंग्रजीत स्टडिंग हा शब्द ट्रान्सलेट होतो. आता दुसरं वाक्य आहे, दादा मित्रांसोबत इंग्रजी शिकत आहे. काय करायचे? वाक्याचे 2 भाग करायचे. पहिल्या भागात वाक्याचा कर्ता घ्यायचा आहे जो की क्रिया करतो. काय आलं पहिल्या भागात? दादा. आता दुसरा जो भाग आहे त्यातील प्रत्येक शब्दाला उलट्या क्रमाने क्रमांक देता यायचा रिव्हर्स पद्धतीने. म्हणजे इथे येईल, याला नंबर दिला आपण 1, इथे येईल 2, मग 3, बघा, मग येईल 4 आणि इथे येईल 5. ठीक आहे. आता पहिला शब्द जो आहे तो इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचा. आता दादा, दादाला काय इंग्लिशमध्ये म्हणणार तुम्ही? बिग ब्रदर म्हणणार का? दादाच म्हणतो आपण, बरोबर. इथे येईल दादा. आता याच्यातील प्रत्येक शब्दाला इंग्रजीत भाषांतरित करायचं. आहेसाठी काय येईल? दादा. दादासाठी काय असतं? ॲम असतो का? नाही, ॲम असतो आयसाठी. इथे येईल दादा इज. ठीक आहे. शिकत, शिकत म्हणजे लर्निंग. मग इंग्रजी शिकत आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातीलच वाक्य आहे, जसं वरचं होतं ते. मग is learning English, learning English पुढचा शब्द. आणि शेवटचा शब्द काय आहे? मित्रांसोबत. आता इथं फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, मित्रांसोबत. मित्र म्हणजे काय? फ्रेंड्स. सोबत, सोबत म्हणजे मित्रांच्या बरोबरीने, मित्रांच्या सोबतीने. मग इथं जे प्रेपोजिशन आलेलं आहे ना, त्याला फक्त मित्राच्या आधी घ्यायचं इंग्लिशमध्ये. मराठीमध्ये प्रेपोजिशन शेवटी असतं कुठल्याही शब्दाला, पाठीमागून असतं नामाला, तर इंग्लिशमध्ये त्याच्या नामाच्या आधी त्याला लिहायचं. मग सोबतसाठी काय लिहितो आपण? विथ. मग इथं काय येईल? With friends.
विथ म्हणजे सोबत, फ्रेंड्स म्हणजे मित्र, मित्रांच्या सोबत म्हणून मित्रांच्या सोबतीने किंवा मित्रांसोबत. कसं झालं वाक्य? Dada is learning English with friends. चला आता शेवटचं वाक्य पाहूया आपण. ती मुंबईला जाणार आहे. वाक्याचे दोन भाग करा. पहिल्या भागात क्रिया करणारा शब्द ती, त्याला 1 नंबर द्या. आता दुसऱ्या भागात आहे मुंबईला जाणार आहे. आता इथं तुम्ही म्हणाल आहेसाठी मग ॲम is R असं काय घ्यायचं का? नाही, त्या वाक्याचा अर्थ लक्षात घ्यायचा, कोणता काळ त्याच्यात वापरलाय ते लक्षात घ्यायचं. आता इथं कुठला काळ आहे? जाणार आहे. जाणार आहे म्हणजे ती क्रिया अजून व्हायची आहे, म्हणजे तिथं भविष्यकाळ आहे. आणि भविष्यकाळासाठी कुठला शब्द आपण वापरतो? विल किंवा शाल. विल आणि शाल या शब्दाबरोबर मुख्य क्रिया करणारा शब्द म्हणजे मुख्य क्रियापद जाणार, म्हणजे इथं जाण्याची क्रिया आहे पण भविष्यकाळात जाण्याची क्रिया आहे, म्हणजे त्याला अजून जायचंय, म्हणून इथं आपण देणार 2 नंबर आणि इथे येईल 3 नंबर. म्हणजे मराठीत जरी 4 शब्द दिसत असले तरी इंग्लिशमध्ये याचे 3च शब्द तयार होणार आहेत. पाहू आपण, तिला खाली घ्या आहे तसंच, तिला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? शी. जाणार आहे काय होईल? Will go. She will go. आता मुंबईला, मग इथं मुंबई नाही येणार, इथं बघा काय आहे, हे आहे ते प्रिपोजिशन. या प्रिपोजिशनसाठी आपण आत्ताच पाहिलं मित्रांसोबत विथ फ्रेंड्स, इथं सुद्धा शेवटी आलेलं आहे, त्याला आधी घ्यायचं. आता ला म्हणजे लासाठी काय घेणार, तर मुंबईला म्हणजे मुंबईच्या दिशेने, मग आपण काय बोलतो इथं? To. She will go to Mumbai. To Mumbai. She will go to Mumbai.
तर मुलांनो, या पद्धतीने मराठीतील आपल्या मनातील साधी सोपी वाक्ये इंग्लिशमध्ये सहजपणे आपण रिव्हर्स पद्धतीने ट्रान्सलेट करू शकतो. आणि सुरुवातीच्या काळात इंग्रजी शिकताना आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही पद्धत खूपच फायदेशीर ठरू शकते असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी फळ्यावर एक वाक्य दिलेलं आहे. आपण जी पद्धत आत्ता शिकलेलो आहे रिव्हर्स पद्धत, त्याच पद्धतीने हे वाक्य इंग्लिशमध्ये कशा पद्धतीने लिहिलं जाईल ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही वाक्यांचा सराव करण्यासाठी.